नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
गौरी संजय मामिडवार एमसीए सेट परीक्षेत प्रथम. नायगाव येथील प्रसिद्ध प्रिंटिंग प्रेस व झेरॉक्स संजय बाबूराव मामिडवार यांची कन्या कुमारी गौर संजय मामिडवार ही घेण्यात आलेल्या सेट परीक्षेत 99% मार्क घेऊन विशेष प्रावीण्य मिळाल्याबद्दल सर्वत्र तिचे कौतुक होत आहे. नायगाव येथील प्रिंटिंग प्रेस क्षेत्रातील प्रसिद्ध व्यापारी बाबूराव मामिडवार यांची नात, संजय मामिडवार यांची कन्या गौरी संजय मामिडवार हिने नुकत्याच झालेल्या एमसीए प्रवेशासाठी घेण्यात आलेल्या सेट परीक्षेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवून 99% मार्क मिळाल्याबद्दल सर्व क्षेत्रातून स्वागत होत आहे. या प्रथम आल्याबद्दल नायगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष रामप्रसाद चन्नावार, गजानन चौधरी, माधव बैलकवाट, शेख आरिफ, मधुकर जवळे, शिवाजी पांचाळ तळणीकर, हनुमंत चंदनकर, बालाजी मेढेवार, कैलाश डाके, श्याम सुवर्णकार, सर्व मित्रमंडळी, नातेवाईक इत्यादींनी पुढील शालेय वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी नायगाव प्रतिनिधी शिवाजी पांचाळ तळणीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.